नमस्कार मित्रांनो, आज आपण संगमनेर येथील विजय आमरे साहेब यांची पहिली शुगर चेक करणार आहोत आणि त्यानंतर आपला Richway सोल्युशनचा डायबेटीस कंट्रोल लोशन त्यांच्या हातावर रब करायला देणार आहोत. तर आता आपण पहिलं रिडिंग त्यांचं घेत आहोत. तर आमरे साहेबांचं पहिलं रिडिंग 203 आलेलं आहे. यानंतर आपण Richway सोल्युशनचा डायबेटीस कंट्रोल लोशन त्यांना हातावर रब करायला देणार आहोत. लोशन त्यांना हातावर रब करायला देत आहोत. नमस्कार, आमरे साहेबांचं आपण पहिलं रिडिंग घेतलं होतं. पहिलं रिडिंग 203 आलं होतं आणि त्यानंतर आपण Richway सोल्युशनचा आपला डायबेटीस कंट्रोल लोशन त्यांच्या हातावर रब केला आणि 40 मिनिटांनी आपण आता त्यांचं दुसरं रिडिंग घेत आहोत. आमरे साहेबांचं दुसरं रिडिंग 144 आलेलं आहे. पहिलं रिडिंग आपलं 203 होतं. 59 पॉईंटनी शुगर ही मेंटेन झालेली आहे 40 मिनिटामध्ये. म्हणजे आपल्या Richway solution diabetes control लोशनचा खूप चांगला रिझल्ट या ठिकाणी दिसलेला आहे.